श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आपल्याला जाणून घ्यायचं आहे की गुरुवारच्या दिवशी आपल्या घरामध्ये काही गुप्त असे उपाय करायचे असतात की जेणेकरून आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी ही स्थिर रूपात राहत असते. आणि ते केव्हा होत असतं, जेव्हा आपल्या घरातील महिला ज्या असतात ते आपल्याला परफेक्टपणे आपल्या घरात काही गोष्टी करत असतात. आपण सगळं काही करतो, मात्र थोड्या चुकांमुळे ते व्यर्थ जात असतं आणि त्या चुका कोणत्या ते आपण जाणून घेऊया. आपण महिलांनीच असं बोललं जातं की महिलांनीच हे काम करावं का, पुरुषांनी करू नये का? बघा, तुमच्या घरात जर पुरुष मंडळी जर उपाय करत असतील किंवा विश्वास असेल त्यांचा, तर मी नक्कीच सांगेल महिला जर सेवा करू शकतात, उपाय करू शकतात, सगळ्या गोष्टी पुरुष देखील करू शकतात. फक्त तुम्हाला सांगेल, आपला महिलांचा तेवढा दृढ भाव असतो, विश्वास असतो, उपाय मनापासून करत असतो, तेवढाच भाव पुरुषांचा असला पाहिजे. आता सगळ्यात आधी आपल्याला जाणून घ्यायचं आहे की अखंड लक्ष्मी वास करणे म्हणजे नेमकं काय असतं. बघा, बऱ्याच लोकांना असा गैरसमज असतो की आपल्या घरामध्ये खूप काही पैसा असणं किंवा आपल्या दारासमोर 4 गाड्या असणं, बंगले असणं, प्रॉपर्टी खूप आपल्याजवळ पैसा असणं, म्हणजे बँका भरलेल्या असणं, सोनं नाणं असणं म्हणजेच अखंड लक्ष्मी वास करणं. तर हे चुकीचं मान्यता आहे किंवा समजूत आहे. सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की आपल्या घरामध्ये मानसिक जे दृष्टिकोन असतो किंवा मनाचं जी स्थिरता असते ती खूप महत्त्वाची असते. समाधान हे खूप महत्त्वाचं असतं. भलेही आपल्या घरात पैसा कमी येत असतो, पण त्या पैशांमध्ये आपण समाधानी आहोत, आपल्याला पुरत आहे, आपण सुखी आहोत, या पैशांमध्ये मनाचं समाधान असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आपल्या घरात दवाखाना नसणं किंवा कोणी व्यसनी नसणं, जे समाधान लागतं, आई वडील असून त्यांचा आपण मान सन्मान करणं, या गोष्टी ज्या घरांमध्ये राहत असतात त्या घरात माता लक्ष्मी या अखंड रूपात वास करत असतात. पण बऱ्याच ठिकाणी आपण बघतो बघा, पैसे भरपूर येत असतात, पण मात्र ते पैसे जो पगार येत असतो तो आपल्या घरात दवाखाना होतो किंवा मुलं व्यसनी असतात, अशा गोष्टी घडत असतात. म्हणजेच त्या घरामध्ये पैसा मात्र येतो, माता लक्ष्मी येते, पण मात्र ती स्थिर रूपात नसते. याचा अर्थ असा होत असतो. म्हणून तुम्हाला सांगेल की माता लक्ष्मी अखंड आणि स्थिर रूपात राहण्यासाठी आपल्याला हे आजचे मी तुम्हाला उपाय सांगणार आहेत, हे तुम्हाला गुरुवारच्या दिवशी गुप्त असे उपाय करायचे असतात. आता आपण ते उपाय कोणते ते जाणून घेऊयात. सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्याला बघा, गुरुवारच्या दिवशी आपण उठल्यानंतर आपल्या घरातील आपणच नाही तर म्हणजे महिलांनीच नाही तर प्रत्येकाने म्हटलं तर अतिउत्तम ठरत असतं. तर ते एक वाक्य किंवा एक मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणजे बघा, आपल्याला शाळेत आधी शिकवण्यात यायचा आणि आता तो शिकवत नाही, कारण बऱ्याच गोष्टी ह्या म्हणजे इंग्लिश मीडियम झाल्यात, बऱ्याचशा शाळांचे प्रकार वेगवेगळे झाले, त्यामुळे ही गोष्ट घडत नाही. तर तो मंत्र म्हणजे कोणता, तर बघा, कराग्रे वसदे लक्ष्मी करमूले सरस्वती करमध्ये तू गोविंद प्रभाते करदर्शनम. हा जो मंत्र आहे हा सगळ्यांनी आपल्या घरात म्हणायला पाहिजे, मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत याचा चांगला प्रभाव आपल्या घरात पडत असतो.
तसंच आता पुढचं मी तुम्हाला सांगेल. बघा, बऱ्याच महिलांना अशी सवय असते, सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे करत नाही आणि सगळ्यात आधी जे असतात कामं आपली सुरुवात करत असतात. आता तुम्हाला सांगेल, घरातील कामं जे असतात, झाडू मारणे किंवा लादी पुसणे, ज्या गोष्टी असतात, जाळं जळमटं काढणे, ह्या गोष्टी जर तुम्ही आंघोळीच्या आधी करत असणार तर चालेल, काही हरकत नाही, हे करू शकतात. मात्र तुम्हाला सांगेल, त्यानंतर आपण आंघोळ करावी. आंघोळ केल्यानंतरच आपल्याला किचन जे असतं, आपला स्वयंपाकघर असतं, त्याच्यात जायचं असतं. स्वयंपाकघरात कधीही बिना आंघोळीचं तुम्ही शेगडीला हात लावू नका. जो आपला चुला असतो किंवा शेगडी असते त्याला हात लावायचा नसतो. बघा, पूर्वीच्या काळी आधी महिला आंघोळ करायच्या आणि नंतरच बाकीचे म्हणजे झाडूला सुद्धा देखील हात लावत नव्हते. पण आपण आजकालचं म्हणजे जमाना वेगळा आहे, खूप काही गोष्टी बदलल्यात, त्यानुसार आपण झाडू मारू शकतो, लादी वगैरे पुसू शकतात. पण स्वयंपाकघर असं असतं की तिथे तुम्ही बिना आंघोळीचं गॅस शेगड्या ज्या असतात आपल्या किंवा चूल असतं त्याला हात लावू नका. कधीही आपण आंघोळ करूनच हात लावावा. कारण बघा, आपण जेव्हा बाशी असतो किंवा तसंच आपण हात लावतो तर तो कुठेतरी नकारात्मकता असते आणि ती आपल्या घरामध्ये वास करत असते. किंवा अन्नपूर्णा माता जी असते तिथे देखील अग्निदेवता असतात, अन्नपूर्णा माता आपल्या स्वयंपाकघरात असते, त्यांचा वास असल्यामुळे आपण असंच शिळं जाणं बरोबर योग्य नसतं. तर निदान तुम्हाला सांगेल, नाहीच तुम्हाला जास्त वेळ, आता बऱ्याच महिला बोलतील सकाळी ताई आम्हाला 4ला डबा करावा लागतो, तर तुम्ही निदान हातपाय तरी धुवावेत. सकाळी वॉशरूममध्ये जा, हातपाय धुवा, तोंडावर पाणी मारा आणि नंतर तुम्ही जेवण बनवा. पण उठल्या उठल्या अंथरूणवरून उठल्या उठल्या तुम्ही डायरेक्ट म्हणजे स्वयंपाकघरात तसेच उठून जातायत, केस विस्कळलेले आहेत, अशा पद्धतीने कधीही जाऊ नका. तुम्ही छोटंसं का असेना, नुसत्या पायांवर पाणी टाका, तोंडावर पाणी मारा आणि नंतर तुम्ही स्वयंपाकघरात जा. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर बघा, जेव्हा सूर्यप्रकाश सकाळी दिवस उगवतो तेव्हा आपल्याला आपल्या घरामध्ये नकारात्मकता साचलेली असते, त्यामुळे आपल्याला सगळ्यात आधी आपल्याला दरवाजा उघडवायचा आहे आणि आपल्या खिडक्या ज्या असतात त्या काचा वगैरे उघडून ठेवायच्या आहेत. आता शहरामध्ये दरवाजा उघडा ठेवत नाही, दरवाजा जरी उघडा नाही ठेवला आपण, पण मात्र खिडक्या ज्या असतात त्या आपण उघड्या करायच्या आहेत. आणि आपल्या घरात पॉझिटिव्ह जो सकाळचे जे ऊन असतं, प्रकाश असतो, तो आपल्या घरात यायला हवा, अशा पद्धतीने थोडा वेळ आपण उघड्या ठेवायच्या आहेत की जेणेकरून आपल्या घरातील जी कुबट असं हवा असते ती बाहेर जाते आणि नवीन जी सकाळची हवा असते ती आतमध्ये शिरत असते, त्याच्याने देखील आपल्या घरामध्ये प्रसन्नता येत असते. त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल की सकाळी आपण उठल्यानंतर बघा, जेव्हा पण आपण गॅस शेगडी किंवा आपण पेटवतो तेव्हा तुम्हाला फक्त नमस्कार करायचा आहे. जेव्हा आपण प्रथम पहिल्यांदा गॅस जेव्हा चालू करतो किंवा चुला पेटवतो तेव्हा आपल्याला नमस्कार करायचा आहे. आता तुम्ही बोलाल इथे पूजा काही जास्त करायची नाही, फक्त हात जोडून नमस्कार करावा. अन्नपूर्णा मातेचं स्मरण तुम्हाला त्यावेळी करायचं आहे बस, बाकी तुम्हाला मी बोलणार नाही हळदी कुंकू वाहा किंवा अशीच पूजा करा नाही. सकाळी जेव्हा पण तुम्ही पहिल्यांदा गॅस पेटवला तेव्हा तुम्हाला नमस्कार करावा आणि नंतर मग त्याच्यावरती पातेलं, भांडं, कढई असो काही असू द्या, मग ठेवायचे तुम्ही. ही गोष्ट तुम्ही न विसरता करावी.
त्यानंतर आपल्याला यायचं आहे आता उंबरठ्यावर. आता उंबरठा किंवा आपला जो मेन दरवाजा असतो तिथे आपण सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा आपण जेव्हा आपण दिवस उगवल्यानंतर जेव्हा पहिल्यांदा आपण दरवाजा उघडवत असतो सकाळी, आपल्या घरातील मेंबर बाहेर जाऊ द्यात किंवा आपण झाडण्यासाठी आपण दरवाजा खोलत असतो बऱ्याच महिला, किंवा मुलं शाळेत जात आहेत मग तेव्हा आपण दरवाजा ओपन करतो, मुख्य दरवाजा जो असतो तो. तर तेव्हा आपल्याला एक काम करायचं आहे, कुणीही आपल्या घरातून बाहेर पडायच्या आधी आपल्याला उंबरठ्यावर आणि आपल्या अंगणामध्ये म्हणजे दरवाजाच्या बाहेर जो काही पॅसेज असू द्या किंवा छोटंसं जागा जी असते आपल्या दरवाजाच्या बाहेर, तिथे थोडं पाणी आपल्याला शिंपडायचे असते. म्हणजे असं बोललं जातं की आपल्या दाराच्या बाहेर पितर बसलेले असतात किंवा नकारात्मकता जी असते ती बसलेली असते. जे काही असू द्या, ज्याला जो अर्थ घ्यायचा तो इथे घेऊ शकतो. तर ती आल्या पावली मागे परत जाते, अलक्ष्मी बसलेली असते ती आल्या पावली माघारी घेते. म्हणून तुम्हाला हे काम करायचं आहे सकाळी उठल्यानंतर आणि नंतरच आपल्या घरातून जो कोणी जाईल त्याला नंतर जाऊ द्यायचं, पण सर्वप्रथम आपल्याला महिलांनी हे काम आवर्जून करायचं आहे. तर ही गोष्ट लक्षात घ्या. आता त्यानंतर मी तुम्हाला सांगेल, त्यानंतर येतो आपला उंबरठा. आता उंबरठ्याची पूजा जी असते ती शक्य होत नाही. बऱ्याच महिलांना बघा जॉबला जायचं असतं, नोकरीला जातं, त्यामुळे शक्य होत नाही दररोज उंबरठ्याची पूजा करणं. पण गुरुवारच्या दिवशी मात्र तुम्हाला आवर्जून सांगेल, गुरुवार आणि शुक्रवार किंवा मंगळवार देवीचा वार असतो त्या दिवशी आवर्जून आपल्या उंबरठ्याला लेपन करायचे. हळदीचे 2 बोटं का ओढायचे असतात ना, तुम्हाला ओढायचे आहेत. मागे मी तुम्हाला स्प्रे बोलली होती, तर तो स्प्रे जरी तुम्ही बनवून ठेवला तर तो स्प्रे आपल्याला फक्त मारायचा आणि कपडा मारायचा, बस एवढं जरी तुम्ही केलं तरी देखील भरपूर होतं. फक्त आपल्या उंबरठ्यावर म्हणजे जी नकारात्मकता बसलेली असते ती स्वच्छ होते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक जी ऊर्जा असते ती येत असते. कारण मेन हा उंबरठा जो असतो तो असतो, येणारी माता लक्ष्मी ही तिथूनच येत असते. तो स्वच्छ असला ना माता लक्ष्मी ते बघत असतात आणि त्यांना ज्या आवडतात त्या गोष्टी आपण करायच्या असतात. म्हणून तुम्हाला ही गोष्ट करायची आहे. आता त्यानंतर आलं आपलं देवपूजा. देवपूजा करत असताना बघा सगळेच लोक आंघोळ केल्यानंतर लगेच देवपूजा करायला बसतात का? नाही, तर काही लोक आंघोळ केल्या केल्या देवपूजा करतात, तर बाकीच्या महिलांना बघा ऑफिसचे डबे असतात, मुलांचं आवरायचं असतं, मग निवांत आपण करू असं पण म्हटलं जातं. तर बाकीच्या महिला नंतर करत असतात देवपूजा. तुम्हाला सांगेल, जेव्हा पण आपण देवपूजा करत असतो तेव्हा सगळ्यात आधी देवपूजा करायच्या वेळेस आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा असतो. तेलाचा असू द्या, तुपाचा असू द्या, तेलाचा केला तरी देखील चालेल, पण देवपूजा करायच्या आधी सगळ्यात आधी दिवा प्रज्वलित करावा, नंतर आपण पूजेला सुरुवात करावी. अन्यथा आपण केलेली पूजा ही व्यर्थ जात असते, त्याचा काही फायदा नसतो. देवपूजा झाल्यानंतर आपल्या घरामध्ये तुळस असते बघा, तर तुळशी मातेला आपण हळदी कुंकू व्हायचं आहे. पाणी जे असतं जल अर्पण आपल्याला दररोज करायचं आहे. आता आता यापुढे मी तुम्हाला सांगेल की काही नियम जे असतात ते आपल्या घरामध्ये आपल्याला पाळायचे असतात. आता ते नियम कोणते बघा, आपण बांगड्या हातात घालत असतो महिला, पण बांगड्या घालताना कधीही तुम्हाला सांगेल एका हातामध्ये 2 बांगड्या घालाव्या, म्हणजे एका हातात एक तर दुसऱ्या हातात 2, म्हणजे एका हातात कधीही संकेत नाही. तर जर तुम्ही समजा दोघी हाताने 6-6 बांगड्या घातल्या तर कधीही असं घालू नका, एका हातात 7 घाला, एक बांगडी वाढीव घालायची आहे कधीही. आपल्या बघा जुन्या आई होत्या, आजी होत्या, कासाराकडून जेव्हा पण बांगड्या भरत होत्या त्या डझन डझन भरायच्या, पण मात्र उजवा हात जो कामाचा हात राहायचा त्या हातामध्ये त्या एक बांगडी एक्स्ट्रा जी असते ती घालायची. त्या पद्धतीने आपल्याला देखील हा नियम पाळायचा असतो आणि हा नियम सगळ्यांनी आपल्या घरामध्ये पाळायचे. तुम्ही एक एक घालत आहे तर दुसऱ्या हातामध्ये मात्र 2 बांगड्या, एक बांगडी ही वाढीव असते ती घालायची आहे. तसंच तुम्हाला सांगेल बघा, आपण जेव्हा पण जेवण बनवत असतो, आता जुन्या बायका काय करायच्या, आपण जेव्हा पण बघायचो स्वयंपाक जेव्हा बनवायच्या त्या जेवण बनवत असताना चुलीवर बनवायचे आणि चुलीवरती ते सगळ्यात आधी पीठ असो किंवा भाकरीचा तुकडा असो ते चुलीत टाकायचे. बघा, आधी चुलीत टाकायचे, नंतर स्वयंपाकाला सुरुवात करायची. आपण आता असं करतो का? तर आपण काही करत नाही. तर तुम्हाला सांगते, सगळ्यात आधी आपण जेव्हा पण चपात्या करत असतो तेव्हा सुरुवातीची पहिली चपाती ही गाईला घास काढा, नंतर दुसरी असेल ती कावळ्याला एक घास काढावा. छोट्या छोट्या तुम्ही चानक्या करा तरी देखील चालेल आणि तिसरी चपाती ही कावळ्याला काढा. हे केल्यानंतर तुम्हाला सांगेल आपल्या घरामध्ये पंचमहायज्ञ जो असतो तो होत असतो. आणि सकाळी तुम्हाला सांगेल थोडं पीठ घ्या, पिठामध्ये थोडी साखर मिक्स करून भिंतीच्या कडेला, आपला घराच्या बाहेर असू द्या किंवा घरात असू द्या, गॅलरी असेल तिथे तुम्ही पीठ आणि साखर मिक्स करून थोडंसं आपल्याला मुंग्यांसाठी ठेवायची असते. हा देखील पंचमहायज्ञ जो असतो त्यामधला एक भाग आहे. यामुळे आपल्या घरात ही सेवा घडत असते, म्हणजे कळत न कळत ह्या सेवा आपल्याकडून घडत असतात. आता तुम्ही बोला ताई कावळा आणि गाय आमच्याकडे येत नाही किंवा मग कसा घास ठेवायचा, कुत्रा येत नाही, तर तुम्हाला सोपं सांगते, एक चानकी बनवली तुम्ही तरी देखील चालेल. 3 घास नाही ठेवले, एकच चानकी करा आणि ती चानकी तुम्ही कोणताही प्राणी येऊ द्या, मांजर येऊ द्या, कुत्रा येऊ द्या, जो प्राणी असेल तो तुम्ही फक्त एक चानकी त्यांच्या म्हणून तुम्हाला ठेवायची आहे तरी देखील चालेल. नंतर आपण केंद्रात किंवा मठात किंवा गोशाळेत जातो तेव्हा तुम्ही एक वेळा घास दिला त्यांना तरी देखील चालेल. एका महिन्यात एखादा, 2 महिन्यात जसं जातो त्या पद्धतीने तुम्ही घास देऊ शकतात. मात्र दररोज तुम्हाला छोटी चानकी बनवायची आहे आणि ती चानकी आपल्याला आपल्या मनात भाव ठेवून ती चानकी बाजूला ठेवायची आहे. तसंच पीठ आणि साखर देखील मुंग्यांसाठी ठेवायचं आहे. पुढचं असं तुम्हाला सांगेल की बघा, आपण रोजच्या रोज आपले भांडे जे असतात, खरकटे भांडे कधीही बेसिंगमध्ये जमा करून ठेवू नका. तुमच्याकडे बाई असेल कामाला, भांडे धुणारी बाई जर तुमच्याकडे येत असेल, मावशी येत असतील तर तुम्हाला सांगेल उष्ट तुम्ही काढून घ्या नंतर येत असेल तर नंतर त्यांच्याकडे भांडे धुवायला द्या, पण खरकट्या सकट भांडे जे असतात ते बेसिंगमध्ये साचून ठेवू नका. त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये नकारात्मकता ही साचत असते, म्हणून ही चूक करू नका कधीही महिलांनी. त्यानंतर पुढचं सांगते, आपल्या घरामध्ये बघा मीठ आपण भरून ठेवत असतो. आता 1 किलोची पिशवी असते तर 1 किलोची जी पिशवी असते तर त्यासाठी मिठासाठी नक्कीच काचेची बरणी जी असते तीच आपण वापरायची असते. आणि मीठ भरत असताना त्या मिठामध्ये 2 लवंगा फुलासकट चांगल्या लवंगा ज्या असतात त्या आपल्याला त्या मिठामध्ये ठेवायच्या आहेत. यामुळे काय होतं, आपल्या घरातील प्रत्येकाचं म्हणजे जे शरीर असतं ते चांगल्या पद्धतीने असतं, आरोग्य चांगलं राहतं आणि आपल्या घरात नकारात्मकता नसते. या गोष्टी देखील एका नियमाप्रमाणे आपण लागू करून घ्या आणि हा नियम सगळ्यांनी पाळायचा आहे. त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल बघा, आपल्या घरामध्ये तुटलेले कप, बशी, भांडे असतील किंवा बंद पडलेले घड्याळ असतील, जुन्या वस्तू ज्या साचवायची सवय असते आपल्याला, बंद पडलेल्या वस्तू असतील तर त्या भंगारमध्ये देऊन टाका. कधीही या साचवल्याने आपल्या घरामध्ये नकारात्मकता तेवढ्या जास्त प्रमाणात वाढत असते. तसेच तुम्हाला सांगेल, आपल्या बाथरूममध्ये आणि टॉयलेटमध्ये आपल्याला काचेच्या वाटीमध्ये जाड मीठ आपल्याला ठेवायचं आहे. आता हे जाड मीठ केव्हा ठेवावं बघा, मी ठेवत असते त्या पद्धतीने तुम्हाला सांगेल. दर शनिवारी तुम्ही ठेवलं तरी देखील चालेल किंवा अमावस्येच्या दिवशी तुम्ही ठेवलं तरी देखील चालेल. अमावस्येला तुम्ही बदलवा, पौर्णिमेला बदलवा, अशा पद्धतीने तुम्ही बदलवू शकता. दुसरं मीठ परत आपल्याला ठेवायचं आहे. आता ते मीठ असेल त्याचं काय करावं, ते आपण फ्लॅश करून द्यायचं आहे. त्यानंतर दुसरं मीठ आपण ठेवू शकतो. तुम्ही दर शनिवारी बदलवलं तरी देखील चालेल किंवा अमावस्या ते पौर्णिमा असा नियम बनवला तरी देखील चालेल. या पद्धतीने तुम्ही करू शकता. आपल्या घरातील नकारात्मकता जी असते ते खेचून घेण्याचं काम. तसेच तुम्हाला सांगेल की आपल्या घरामध्ये रोज संध्याकाळी जो टाईम असतो म्हणजे 6:30 ते 7:30 हा जो वेळ असतो संध्याकाळचा, त्यावेळा आपल्या घरामध्ये व्यंकटेश स्तोत्र आणि श्रीसुक्तम याचं पठण झालंच पाहिजे. नित्य नियमाने तुम्ही हे पठण करा. आणि तुम्हाला अजून एक सांगेल, आपल्या घरामध्ये संध्याकाळी कापूर जो असो, एक वडी का असेना, कापराची एक वडी दररोज आपल्या घरामध्ये जाळायला पाहिजे आणि श्रीसूक्त आणि व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा. आता तुमची नित्यसेवा तुम्ही सकाळी दिवसभरात कधीही करा, त्याचं नाही, पण संध्याकाळचा जो कालावधी असतो 6:30 ते 7:30 या कालावधीमध्ये तुम्हाला श्रीसुक्तम आणि व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. हे जे नियम सांगितले किंवा हे जे काही सेवा आहेत त्या आपल्याला नित्यनियमाने जर तुम्ही अशा प्रकारे केलं तर तुम्हाला सांगते 6 महिन्यामध्ये तुमच्या घरामध्ये बराच काही बदल तुम्हाला भेटेल. 100% पैकी सांगते 100% रिझल्ट तुम्हाला मिळेल. पण या परफेक्ट तुम्हाला करायचे आहे. जे काही तुमच्या घरात साचलेली नकारात्मकता आहे ती नक्कीच. आता तुम्ही इथे बोलाल की ताई 6 महिने, 6 महिने भरपूर दिवस होता. बघा, कुठलीही गोष्ट आपण करत असताना सातत्य असणं खूप महत्त्वाचं असतं आणि कुठलंही आपल्याला फळ असतं जर ते उशिरा भेटलं तर ते अति गोड असतं असं म्हणतात. त्या प्रकारेच तुम्हाला सांगेल तर नक्कीच कुठलीही गोष्ट करत असताना ही जास्त कालावधीपर्यंत आपण करतो तेव्हा त्याचं फळ हे अप्रतिम मिळत असतं. आपल्या घरातील पूर्णपणे जी नकारात्मकता असते ती जाण्यासाठी आणि अखंड लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. म्हणून नक्कीच या सेवा आपल्या घरामध्ये सुरुवात करा. हे जे नियम सांगितले हे करायला सुरुवात करा, नक्कीच तुमच्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल. चला मग सांगितलेली सेवा इथेच थांबवते, नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री swami samarth.